शाळेची बेल वाजली की आपल्या घडीतील अलाराम देखील वाजतो आणि तो सर्वांना म्हणतो की चला चला उठा आता, लागा तयारीला, मुलांना तयार करा, सोबतच त्यांच्यासाठी एकदम स्वादिष्ट असा टिफिन देखील तयार करा, हो की नाही मंडळी? तर आता सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि सर्व मुलांची शाळा चालू झालेली आहे. तर मग शाळा चालू झाली तर त्यांना टिफिन तर द्यावंच लागेल की नाही? आणि नुसता टिफिनच नाही तर तो असा टिफिन द्यावा लागेल की मुलांनी तो शाळेत नेल्यावर पूर्ण फिनिश करून आणला पाहिजे, हो की नाही मंडळी? तर तसाच टिफिन आज आपण तयार करणार आहोत. पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि हो, कमेंट देखील नक्की करा. चला तर बनवूया आज आपण शाळेचा डब्बा. त्यामध्ये आज मी इथे काय बनवलं आहे ते बघूया. तर त्यासाठी मी इथे काय केलं होतं, 2 ते 3 आलू शिजवून घेतलेले होते आणि त्याला व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहे. जर सकाळच्या घाईत तुम्हाला आलू शिजवणे जमत नसेल तर तुम्ही हे रात्री उघडून ठेवले तरी चालेल, म्हणजे तेवढाच तुमचा टाईम वाचेल. आलू व्यवस्थित मॅश करून घ्या आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपलेवालं कणिक म्हणजेच गव्हाचे पीठ. सोबतच आपण जे वाटण बनवलं होतं अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरं याचं ते, आणि सोबत टाकायचं आहे जिरं आणि मीठ. हे सर्व साहित्य टाकून घ्या. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये तीळ किंवा ओवासुद्धा घालू शकता. आणि इथे टाकलेला आहे मी आमचूर पावडर, थोडीशी हळद आणि थोडासा मसाला. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या आता, म्हणजेच कणिक व्यवस्थित मळून घ्या. आधी हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि मस्त कणिक भिजवून घ्या. बघा, अगदी या प्रकारे. कणिक भिजवताना लक्षात ठेवायचं की गोळा खूप सैल करायचा नाही, पण पराठे चांगले लाटता येईल एवढा नक्की चांगला भिजवायचा. बघा या प्रकारे. आता याचे छोटे छोटे गोळे करून मस्त लाटून घ्यायचे. तुम्हाला पराठे ज्या आकारातले हवे आहेत त्या आकारातले लाटून घ्यायचे. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये पराठा टाकून घ्या. आधी त्याला एकीकडे करून शिजू द्यायचा, नंतर त्याला पलटवायचा, त्यानंतरच त्यामध्ये तेल घाला. म्हणजे आपला पराठा मस्त एक नंबर मऊ लुसलुसीत होतो बरं का, आणि तो खायला मस्त लागतो. आता आपले पूर्ण पराठे झालेले आहेत तयार. आता तुम्ही घ्या खाऊन आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.